नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र परमेश्वर पाटील गावंडे परत एकदा तुमच्या अ, तुम्हाला नवीन या ठिकाणी व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. अ, या ठिकाणी मी आलेलो आहे अ, धाडमध्ये. धाडमध्ये या ठिकाणी मित्रांनो अ, जे कमर्शियल वाहन असतात सगळ्यात मोठे, जे आयशर म्हणतो आपण या ठिकाणी, व आयशरच्या अ, या ठिकाणी आपण ऑटो डीलवरती या ठिकाणी आलेलो आहोत धाडमध्ये. या ठिकाणी आपण अ, अ, आयशरचे कंडिशन, मॉडेल कितीपर्यंत मिनिमम प्राईजमध्ये या ठिकाणी आपल्याला आयशर मिळतील या अनुषंगाने मी हा या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी अ, त्या अ, आयशरचे मॉडेल वगैरे या ठिकाणी घेऊन येत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता या ठिकाणी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आपण मी तुम्हाला या ठिकाणी आयशरचे मॉडेल या ठिकाणी दाखवणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण अ, आलेलो आहोत आतमध्ये आपल्या गोडाऊनमध्ये, लकी ऑटो डीलमध्ये या ठिकाणी धाडमध्ये आपण आलेलो आहोत. अ, या ओनरशी आपण या ठिकाणी आपण आता संवाद साधणार आहोत, त्यांच्याकडून या गाड्यांची इन्फॉर्मेशन या ठिकाणी आपण घेणार आहोत. अ, या सर, आपलं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर, आपका नाम बताओ ना.
मेरा नाम मोहम्मद अरशद.
मोहम्मद अरशद या ठिकाणी या गाडीचे ओनर आहेत. अ, या ठिकाणी आपके पास कौन से कौन से गाडी है सर?
आयशर, हमारे पास आयशर है पूरी.
पूरे आयशर है ना?
आयशर.
हाँ, या ठिकाणी आयशर यांच्याकडं अ, या ठिकाणी आहे. अ, स, आ- हम आपसे ये जो गाड़ी का कंडीशन है वो सब पूछने वाले हैं. सर, आपके पास इन्फॉर्मेशन पूरी है और मालूम है, मालूम है हमको.
हाँ हाँ हाँ.
तो जो अ, ये गाड़ी देखेंगे आप, पहली गाड़ी वाली है, ये जो गाड़ी है एम एच बीस में औरंगाबाद पासिंग में है. तो ये जो गाड़ी का कंडीशन, मॉडल वीडल कैसा है सर?
मॉडल ओके है इसका.
अ, क्या मॉडल है इसकी?
ये दो हज़ार बाईस की गाड़ी है.
दो हज़ार बाईस की दो हज़ार बाईस की जो गाड़ी है सर, इसकी रेट की रेट बीट क्या बताइए?
अठारह लाख रुपए.
अठरा लाख रुपये या ठि- अ, या ठिकाणी मित्रांनो, अठरा लाख रुपये या ठिकाणी या गाडीचे एम एच वीस एफ एल अठ्ठ्याण्णव सदतीस ही गाडी नंबर आहे. मॉडेल काय म्हटलं आपण, काय नंबर?
दो हज़ार बाईस का मॉडल है.
दो हज़ार बाईस का, दोन हज़ार बाईस. अगर इसमें लोन अगर जर किया तो लोन कितना हो जाएगा उसमें?
लोन इसमें सोलह लाख रुपए लोन होगा.
और कैश करने की ज़रूरत पड़े तो कैश कितना करना पड़ेगा?
कैश अठारह लाख, अठारह लाख रुपए.
मतलब दो दो लाख रुपए में अ, दो लाख रुपए में गाड़ी ले जा सकते हैं.
हाँ, ले जा सकते.
दो लाख दो लाख रुपये जे अ, दोन लाख रुपये या ठिकाणी आपण डाऊन पेमेंट करू शकता. इसकी टायर कंडीशन कैसी है सर?
टायर ओके है इसके, नए टायर, छः छः टायर नए है इसके.
नहीं, पूरे बटन टायर है और पासिंग का सब मिल जाएगा.
हाँ, बटन टायर है. इंश्योरेंस नया, पासिंग नया, सब पूरा ओके नया.
बघा मित्रांनो, या ठिकाणी इन्शुरन्स, पासिंग, कागदपत्र या ठिकाणी सगळे सगळे कंडिशनमध्ये मिळणार आहे. अ, तरी तुम्हाला शंका असेल तर या ठिकाणी आपण टायर कंडिशन या ठिकाणी बघू शकता. अ, टायर कंडिशनसुद्धा या ठिकाणी आपण व्हिडिओमध्ये बघत आहात. हे समोरचे टायर आहेत, मागचे सुद्धा टायर या ठिकाणी आपण बघूया. अ, मागचे टायरसुद्धा या ठिकाणी फुल कंडिशनमध्ये ठेवलेले आहे. टायर कंडिशन बघू शकता. बऱ्याचदा आपण टायर कंडिशननुसार या ठिकाणी आपण अ, अ, गाडी परचेस करत असतो आणि गाडी कंडिशन म्हणजे अ, टायर म्हणजे टायरावरती डिपेंड असतं बऱ्याचदा गाडीचं. अ, गाडीचा अ, हे टायराची अ, किंमत फार जास्त असते, त्या कारणानं या ठिकाणी अ, क- गाडीच्या अ, टायरावरती या ठिकाणी किंमत ठरवली जाते. या ठिकाणी मित्रांनो, समोरची गाडी या ठिकाणी आपण ब बघणार आहोत एम एच चाळीसमध्ये, म्हणजे अ, मला वाटतं पुणे अ, ना नागपूर पासिंग या ठिकाणी गाडी आहे. अ, सर, ये जो गाड़ी है ये कब की पासिंग की है?
ये भी बाईस की गाड़ी है.
बाईस की गाड़ी है.
हाँ,
इसकी ऑफर क्या बोली?
साढ़े सत्रह लाख रुपए।
सतरा लाख पन्नास हजार या ठिकाणी या गाडीची रेट या ठिकाणी ठेवलेली आहे. दोन हजार बावीसची सुद्धा या ठिकाणी गाडी आहे आणि प्रो मॅक्स प्रो मला वाटतं प्रो एक्स पी आहे, एकी एकवीस चौदा या ठिकाणी ही गाडी आहे. लोडिंगची पासिंग जर ठ या ठिकाणी पासिंगचं जर आपण या ठिकाणी डिमांड करत असेल तर याची पासिंग किती आहे सर? इसकी
दस टन का पासिंग है, साढ़े दस टन का पासिंग।
साठ दस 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 टक साडे दस टन या ठि साडेदहा दहा टनाची या ठिकाणी या गाडीला प- पासिंग आहे. आणि बऱ्याचदा आपण टायमिंगसाठी या गाडीचा वापर करू शकतो. मिरची ट्रान्सपोर्ट असेल, गोबी ट्रान्सपोर्ट असेल, कोणत्याही ट्रान्सपोर्ट गाडीसाठी आणि फास्ट ट्रान्सपोर्टसाठी या गाडीचा वापर केला जातो. म्हणतात असे की बा ही जी गाडी आहे आयशर, ही मिरची किंग गाडी आहे, कारण बऱ्याचदा मिरचीसाठी आणि कच्च्या मालासाठी वाहून नेण्यासाठी ही गाडीचा जास्त वापर केला जातो. रनिंग चांगलं असतं आणि कमी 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 याच्या कमी वेळेमध्ये जास्त लॉंग टप्पा गाठण्याचे ही काम गाडी करते. ये इसकी टायर भी कैसी कंडीशन है सर?
टायर इसके पचास टक्के,
पचास टक्के टायर आहे, पचास टक्के या ठिकाणी पन्नास टक्के या ठिकाणी या गाडीचे टायर आहेत. इसकी कीमत बोली है आपने सत्रह लाख सत्रह लाख पचास हज़ार. अगर इस पर लोन अगर किए तो लोन कितना हो जाएगा? सोलह, मतलब सिर्फ डेढ़ लाख रुपये में ही गाडी देने की.
सोलह लाख रुपए लोन होगा, डेढ़ लाख रुपए में गाड़ी देना।
बघा मित्रांनो, या ठिकाणी फक्त ही गाडी जी आहे आपण दीड लाखापर्यंत या ठिकाणी ही गाडी घेऊन जाऊ शकता. सर, ये कि गाडी किती फीट की आहे मालूम आहे तुमको?
गाड़ी बाईस फीट की,
बावीस फीट की. मित्रांनो, बावीस फुटाची जी गाडी आहे या ठिकाणी सतरा लाख पन्नास हजारामध्ये या ठिकाणी त्यांना द्यायची आहे. यामध्ये इसमें सर कम ज़्यादा कुछ हो जाएंगे नहीं?
पचास हज़ार रुपये कम हो जाएंगे।
पचास हजार नाही. बघा मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी पन्नास हजार या ठिकाणी या गाडीची कमी होऊन जाईल. आपण या ठिकाणी येऊन आल्या आल्याच्या नंतर प्रत्यक्ष यांना त्यांना भेट द्या आणि प्रत्यक्ष या ठिकाणी आपण या गाडीची कंडिशन बघू शकता. या गाडीची टायर कंडिशन जर गोष्ट आपण या केली आता आपण या टायर कंडिशन बघू शकता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे या गाडीची कंडिशन जी आहे ती पन्नास टक्के सांगितले सांगितल्याप्रमाणे आहे, परंतु प्रत्यक्ष एकदा आपण प्रत्यक्ष आल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला कळेल त्यावेळेस आपल्याला गाडीची कंडिशन या ठिकाणी कळून जाईल. टायर कंडिशन आपण बघता आहात. बऱ्याचदा आपण बोलतो की व्हिडिओमध्ये गाडी कळत नाही आहे, पण व्हिडिओमध्ये गाडी फक्त व्यवस्थित न दिसल्या कारणानं तुम्ही कन्फ्यूज होता. त्यामुळे आपण काय करूया, प्रत्यक्ष या ठिकाणी येऊया आणि आपल्याला जी गाडी व्यवस्थित वाटेल त्या कंडिशननुसार या ठिकाणी आपण ही गाडी परचेस करू शकता. जास्त क जास्त डाऊन पेमेंट या ठिकाणी गाडीची करायची गरज नाही मित्रांनो. फक्त एक ते दीड लाख रुपयापर्यंत ही गाडीची डाऊन पेमेंट या ठिकाणी करा आणि डाऊन पेमेंट केल्याच्या नंतर या ठिकाणी आपण बाकीचं जे आहे ते या ठिकाणी लोन करू शकता. मित्रांनो, ही दुसरी जी गाडी आहे एम एच अठ्ठावीसमध्ये या ठिकाणी परत प्रो प्रो तीस पंधरा या ठिकाणी आहे. एम एच अठ्ठावीसमध्ये म्हणजे बुलढाणा पासिंगमध्ये या ठिकाणी ही गाडी आपल्यासमोर आहे. इसके जे मॉडल है सर, ये मॉडल कब का है?
ये इक्कीस का मॉडल है,
इक्कीस का मॉडल है. इसकी क्या कीमत बोले हुए?
साढ़े सत्रह लाख रुपए।
साडे सतरा साडे सतरा लाख रुपये या ठिकाणी या गाडीची किंमत या ठिकाणी ठेवलेली आहे. इसकी टायर कंडिशन क्या है सर?
टायर पूरा नया टायर है इसके।
नई टायर आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, जी टायर आहे ती फुल बटन कंडिशनमध्ये या ठिकाणी टायर आहेत. आणि ये किती फीट की गाडी आहे सर?
ये बीस फीट बीस फीट की गाड़ी है।
वीस फीट वीस फीट की जी जी गाडी आहे, या वीस फुटाची या ठिकाणी ही गाडी आहे.
कंडिशन बघू शकता या ठिकाणी अ, कुठेही गाडीचं अ, या ठिकाणी ॲक्सिडेंट वगैरे झालेला वाटत नाही आहे. सर अ, गाडी जी आहे अनटच या ठिकाणी गाडी आहे. अ, याची टायर कंडिशन त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण बघू शकता, टायर कंडिशनसुद्धा या ठिकाणी सुंदर आहे. अ, अ, नवे टायर या ठिकाणी या गाडीला टाकलेले आहे, परंतु प्रत्यक्ष ज्यावेळेस आपण या ठिकाणी याल आणि प्रत्यक्ष आपण या गाडीची कंडिशन बघाल तर त्याप्रमाणे या ठिकाणी हे गाडीची कंडिशन आपल्याला द- बघायला मिळेल. आणि अ, अ, ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष आले अ, त्यावेळेस ही गाडीची कंडिशन बघितली त्यावेळेस तुम्ही त्यात कमी जास्त या ठिकाणी व्यवहार करू शकता. त्यानुसार अ, या गाडीचं अ, कंडिशननुसार या ठिकाणी आपण व्यवहार करू शकता. अ, त्याबद्दल त्याचे त्याच्या पश्चात या ठिकाणी आपल्याला अ, या ठिकाणी समोरची गाडी दिसते आहे. अ, मला वाटतं प्रो दहा अ, दहा एकोणसाठ या ठिकाणी एक्स पी ही जी गाडी आहे, अ, मला वाटतं या आयशरमध्ये छोट्या मॉडेलमध्ये आहे. अ, ये मॉडेल कब का है सर?
ये चौदह का मॉडल है.
चौदह का मॉडल है. ये गाड़ी छोटी है ना?
हाँ, छोटे सोलह का मॉडल है.
सो- सोलह का मॉडल है. इसकी अ, जो पासिंग पासिंग कैपेसिटी है कितनी है?
इसके बयालीस क्विंटल,
बेचाळीस क्विंटल, अ, म्हणजे बेचाळीस क्विंटल म्हणजे अ, बेचाळीस क्विंटलची या ठिकाणी पासिंग आहे. अ, छोटी अ, छोटी आयशर आहे, मिनी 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 अ, चौदा फु- चौदा फुटा चौदा फुटाची या ठिकाणी गाडी आहे.
चौदह फीट है,
बेचाळीस क्विंटलची या ठिकाणी तिची पासिंग आहे. अ, परंतु या ठिकाणी कंडिशननुसार बघता तुम्ही ही गाडी बघू शकता, दहा एकोणसाठ प्रो एक्स पी आहे. या गाडीच्या इंजनमध्ये आपण जर गोष्ट केली तर इंजनची या ठिकाणी अ, क्षमता अ, प- फास्ट असते आणि पॉवरफुल या ठिकाणी या गाडीचं इंजन असतं. बऱ्याचदा मी बघतो की आपण ट्रान्सपोर्टसाठी ह्या गाड्यांचा जास्त वापर केला जातो. कंपनीमध्ये बघाल लॉंग लॉंग लॉंगसाठी लॉंग ट्रान्सपोर्ट जर असेल तर समजा स- सगळ्यात जास्त चालणारी गाडी म्हणजे आयशर असते. या ठिकाणी आपण बघू शकता इसकी जो टायर कंडिशन है सर वो कैसी है?
नए टायर है पूरे, पूरे नए टायर है, पूरे टायर.
पूरे बटन टायर है. बघा मित्रांनो, या ठिकाणी अ, हिचे टायरसुद्धा बटन आहे. इसकी क्या कीमत क्या बोली हुई?
इसके साढ़े आठ लाख रुपए.
साढ़े आठ लाख रुपए इसकी कीमत बोली हुई. आणि इसके अ, इस पे जो है तो लोन कितना हो जाएगा?
इस पर लोन होगा सात लाख रुपए,
सात लाख रुपए. और अगर साढ़े आठ लाख रुपए इसने इसकी तुम ऑफर बोली हुई तो इसमें कम ज़्यादा कुछ हो गया की नहीं?
पच्चीस हज़ार रुपये कम हो जाएंगे.
वीस पच्चीस हजार कम हो जाएंगे. बघा मित्रांनो, या ठिकाणी साडेआठ लाख रुपये ज्याप्रमाणे सांगितले आहे त्याच्यामध्ये सुद्धा अ, अजून पाच पंचवीस हजार रुपये या ठिकाणी कमी जास्त होऊन जाईल. आणि आपल्या यूट्यूबच्या नाव यूट्यूब चॅनलचं नाव सांगून किंवा माझं परमेश्वर पाटील गावंडे यांचा व्हिडिओ बघून या ठिकाणी आला असेल तर आपण अजूनही त्यामध्ये डिस्काउंट घेऊ शकता. अ, मिळेल का नाही सर डिस्काउंट?
मिळेल मिळेल.
अ, या ठिकाणी हाव सांगताय, या ठिकाणी आल्याच्या नंतर यूट्यूबचं नाव सांगा आणि माझं नाव सांगा, या ठिकाणी अजूनही या ठिकाणी डिस्काउंट मिळून जाईल. या ठिकाणी सुद्धा या गाडीची कंडिशन, बॉडी कंडिशन या ठिकाणी आपण बघू शकता. बॉडी वगैरे एकदम टाईट गाडी गाडीची बॉडी आहे आणि सिंगल टायर या ठिकाणी अ, गाडी आहे, डबल टायर ही गाडी नाही आहे, सिंगल टायर या ठिकाणी ही गाडी आहे. टायर बटन आहे, सगळं अ, सगळं ओके आहे. आपण बघू शकता बॉडी कंडिशन, टायर कंडिशन या ठिकाणी बघू शकता. अ, मित्रांनो, अ, व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये या अनुषंगानं मी अ, अ, गाडीची पूर्ण कंडिशन या ठिकाणी तुम्हाला दाखवू शकत नाही आणि प्रत्यक्ष या ठिकाणी तुम्ही आले त्यावेळेस तुम्ही स्वतः गाडीचं पूर्ण निरीक्षण करू शकता. अ, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगण्याचं फक्त एवढंच आहे की बाबा या ठिकाणी या लोकेशनवर अशी अशी गाडी आहे, त्या पद्धतीने आपण या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी ही गाडी आपण अ, बघू शकता आणि त्यानुसार ही गाडीचा आपण म- सौदा या ठिकाणी करू शकता. अ, समोर जी गाडी दिसते आहे एम एच झिरो फोरमध्ये छत्तीस झिरो पाचमध्ये प्रो अ, दहा एकोणसाठ प ही दहा पण दहा एकोणसाठ पण तीच आहे. अ, ही पण सिंगल टायर आहे का सर?
ये भी सिंगल टायर है.
ही पण या ठिकाणी ही गाडी सिंगल टायर या ठिकाणी आपल्याला दिसते आहे. सर, इसका मॉडल क्या है?
सोलह की गाड़ी, सोलह की गाड़ी है.
सोलह की गाड़ी. क्या ऑफर बोली इसकी?
इसके साढ़े छः लाख रुपए.
साडेछे लाख रुपये, साडेसहा लाख रुपये या ठिकाणी या गाडीची ऑफर दिलेली आहे त्यांनी. अ, यामध्ये तो- इसमें कम ज़्यादा होगी सर?
हो जाएंगे पच पच्चीस हज़ार रुपये कम.
पाँच पच्चीस हज़ार कम ज़्यादा हो जाएंगे. और ये जिस इसकी जो ये है वेट है, तो उसकी अ, हाँ, ये कितनी है?
वेट दस द, अपने दस फीट हाइट गाड़ी की है.
हा क्या?
हाँ.
अ, दस दहा फुटाची या ठिकाणी अ, लंबाई त्याची आहे. आणि चेसीनुसार या ठिकाणी आपण चेसी बघू शकता. बऱ्याचदा मोठमोठ्या गाड्यामध्ये आपण काय करू शकतो, अ, काय काय करायला पाहिजे, आपण प्रत्यक्षात आल्यानंतर या ठिकाणी गाडीची चेसी काय सांगते, गाडीची बॉडी काय सांगते, अ, गाडीचे टायर काय सांगते, गाडीचे पेपर काय सांगते. इसके पेपर ही पेपर कैसे है सर?
पेपर क्लियर है इसके.
पेपर क्लिअर आहे ना? इन्शुरन्स बिन्शुरन्स नाही फाडके?
नया इंश्योरेंस फाड़ के देंगे.
नया इन्शुरन्स नव्या इन्शुरन्स या ठिकाणी ते फाडून देणार आहे. आणि ब- बऱ्याचदा काय होतं, अ, आता अ, प्रत्येक डीलवरती या ठिकाणी पेपर इन्शुरन्स या ठिकाणी क्लिअर ठेवलं जातं. कारण बऱ्याचदा अ, आपण अ, जी- एखादी गाडी घ्यायला गेलो तर त्या गाडीला आपण पूर्णपणे कॅश देऊ शकत नाही. त्या अनुषंगानं अ, त्यांचं इन्शुरन्स फुल असतं, त्यामुळे त्यांच्यावर लोन कंप्लीट केलं जातं, बरोबर आहे?
लोन हाँ.
हां, त्यामुळे हे लोन कंप्लीट या ठिकाणी होतं. अ, हिची ठिक हिची ते साडेसहा लाख रुपये या ठिकाणी त्यांनी ऑफर ठेवलेली आहे. सर, इसमें कम से कम डाउन पेमेंट कितना करना पडेगा?
इसमें एक लाख रुपए.
सिर्फ एक लाख रुपये. बघा मित्रांनो, मोठा धमाका, डिसेंबर धमाका या ठिकाणी होत आहे. एक लाख रुपयामध्ये आपल्याला मोठी या ठिकाणी गाडी या ठिकाणी कमर्शियल व्हेकल या ठिकाणी मिळणार आहे. अ, त्याच पद्धतीने या ठिकाणी आपल्याला अ, समोर मित्रांनो अ, अ, आपण या ठिकाणी अगोदर या गाडीची टायर कंडिशन एकदा बघून घ्या. अ, टायर कंडिशननुसार ही गाडी आपल्याला दिसते आहे. अ, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही गाडीचे कं टायर या ठिकाणी अवेलेबल आहेत. अ, म, त्यानुसार ही जी ग टेम्पो अ, टेम्पो जो बनवलेला आहे, अ, हा कंपनी ट्रान्सपोर्ट ही जी गाडी होती, अ, कंपनी ट्रान्सपोर्ट ही जी गाडी आहे त्याच्यामुळं या त्या अनुषंगाने हे ते टेम्पोचं सारखं त्याला वरती बनवलेलं आहे. त्यातून जसं आपण कंपनीला कंपनीला ट्रान्सपोर्टसाठी आपण वापरू शकता अ, किंवा याला कट करून आपण सुद्धा साधी साधी बॉडी जशी या बाकीच्या गाड्यांची बॉडी आहे त्या गा- त्या बॉडीचा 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 प्रमाण आपण बाकीच्या गा हिला सुद्धा बनवू शकता. बन- अ, बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी कमर्शियल व्हेकलचं या ठिकाणी सकाळी अ, ठे- या ठिकाणी सगळी कंडिशन वगैरे बघितली आहे. अ, या ठिकाणी प कागदपत्र जे असतील या प- ठिकाणी प्रत्यक्ष आल्यानंतर आपण त्यांच्याशी चौकशी करून कागदपत्राचे चांगले व्हेरीफाय करून त्या त्यावेळेसच आपण ठिकाणी या या ठिकाणी गाडी दी गाडी खरेदी करा. आपलं जे टोकन असेल त्या पद्धतीने द्या. अ, न- तत्पश्चात अ, त्या हे करू नका, अ, कारण अ, बऱ्याचदा आपण व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी येतो आणि आपली फसवणूक होण्याचं आपण या ठिकाणी कमेंट करता. तसं फसवणूक होण्याचं होण्याचे का कारण हे यूट्यूब चॅनल नसतं. कोणाचंही असं माझं असेल, कोणाचं असेल, हे त्याच्यामागं सं सं- संदर्भ नसतो. पण ज्यावेळेस आपण गाडी घेतो, त्यावेळेस खरेदी करतो, त्यावेळेस आपण स्वतः अ, आपण निरीक्षण करून या ठिकाणी ही गाडी घ्या- घ्यायला हवी. अ, चला मित्रांनो, या ठिकाणी एवढा हा व्हेकल मोठ्या व्हेकलचा गा या ठिकाणी स्टॉक संपला आहे. परंतु याच्या व्यतिरिक्त त्यांच्याकडं अजून एक छोट्या व्हेकलमध्ये फोर व्हीलरमध्ये या ठिकाणी लोडिंग गाड्या या ठिकाणी या ठिकाणी त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्या गाड्यांची सुद्धा या ठिकाणी यूट्यूब आपल्या अ, या व्हिडिओमध्ये आपण अ, त्यांची अपडेट घेणार आहोत.
अ, तर चलो सेठ, आप वो गाड्या भी दिखा दो हमको. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी ही जी अ, गाडी आहे मेगा एम एच एकोणावीसमध्ये जळगाव पासिंगमध्ये आहे. सेठ, ये जो मॉडल है, मॉडल कब का है?
ये सत्रह का मॉडल है.
सत्रह का है. और इसकी जो पेपर वेपर कैसे है उसके?
पेपर क्लियर है इसके.
सब क्लियर है.
हाँ.
और सत्रह का मॉडल जो बता रहा है, बता रहे हो आप मेगा क्या, तो उसके ऑफर क्या बना हुई?
ढाई लाख रुपए.
सिर्फ ढाई लाख रुपए में? ढाई लाख रुपए में ये सत्रह का मेगा आपको मिलने वाला है. इस पे लोन जर अगर किया तो मैं को अ, मेरे हिसाब से दो डेढ़ दो लाख रुपए लोन हो जाएगा ना?
हाँ, सिबिल अच्छा रहा तो सही हो जाएगा.
बरोबर आहे. अ, सिर्फ पचास कमी फक्त फक्त पन्नास हजार रुपये आणा आणि हे गाडीचं एम एच एकोणीसमधली जी गाडी आहे आपल्यासमोर मेगा दिसते आहे, ही गाडी आपण या ठिकाणी घेऊन जाऊ शकता. कागदपत्राची या ठिकाणी काळजी करण्याची गरज नाही, कागदपत्रसुद्धा या ठिकाणी क्लिअर आहे. बरोबर बरोबर है ना?
क्लियर है पेपर.
तो उसकी टा- जो टायर कंडीशन है वो आप देख सकते हो कैसे है. तो अ, टायर जो है तो अ, आपके सामने दिख रहे हैं कैसे है. तो पीछे पीछे वाले जो है तो नए डाले हुए दिख रहे हैं. अ, बघा मित्रांनो, जे समोरचे टायर बघ अ, थोडेसे उन्नीस बीस आहे, अ, म्हणजे चाळीस पन्नास टक्के आहेत, पण मागचे जे टायर आहेत ते बटन टायर या ठिकाणी या गाडीचे आहेत. बॉडी बॉडीसुद्धा या ठिकाणी आपण बघू शकता, बॉडीसुद्धा त्यांनी बनवलेली आहे. बॉडीच्या हिशोबानं या ठिकाणी ही गाडी बघून आपण या ठिकाणी ही गाडीची परचेस करू शकता. अ, चला मित्रांनो, या ठिकाणी अ, दुसरी गाडी या ठिकाणी अवेलेबल आहे त्यांच्याकडं, अ, म्हणजे ती आहे आता इंट्रा. अ, इंट्रा या ठिकाणी पिकअप, छोटं मिनी पिकअप या ठिकाणी या मानलं जातं. खरं म्हणजे अ, अ, मोठमोठे हिरो लोक असेल, अक्षय कुमारसुद्धा या ठिकाणी या गाडीची ॲडव्हर्टाइजमेंट करते. व्ही एच डी या गाडीचं म्हणजे इंट्रा व्ही एच डी ही जी गाडी आहे. अ, ये जो अ, सेठ, ये जो गाड़ी दिख रही है मुझे अट्ठाईस में इंट्रा, ये गाड़ी का मॉडल कब का है?
तेईस का मॉडल है.
तेईस का मॉडल है. तेईस मॉडल या ठिकाणी आपल्या समोर तेईस दिसंबर का ये जो मॉडल है, मतलब दिसंबर मतलब एंडिंग एंडिंग का है, चौबीस का स्टार्ट में पकड़ लो तुम. चोवीसच्या एंड म्हणजे तेवीसच्या एंडिंगचं ही गाडीचे मॉडल आहे. इसके ऑफर क्या बनाए सर?
साढ़े सात लाख रुपए.
साडेसात लाख रुपये या गाडीची या ठिकाणी ऑफर केलेली आहे. अ, यामध्ये मला वाटतं लोन किती होईल सर याच्यावर?
इस पर लोन छः लाख रुपए हो जाएगा.
छे लाख रुपये, अ, छे लाख सहा लाख रुपये या ठिकाणी या गाडीवरती लोन होऊन जातं. अ, आणि या गाडीची जी गाडी बनवली आहे, मला वाटतं हे नाशिक बॉडी या ठिकाणी आपण म- नाशिक बॉडी या ठिकाणी म्हणतो.
नासिक बॉडी.
अ, नाशिक बॉडीसारखी ही जी बॉडी बनवलेली आहे, गाडीवरती एकदम सूट करते. कलरिंग वगैरे सगळी पूर्ण पेंट वगैरे व्यवस्थित झालेलं आहे. ॲक्सिडेंटली वगैरे गाडी कुठे नाही आहे. आणि गाडीची टायर कंडिशन बघता पन्नास पन्नास टक्के अ, हे प- किती?
उन्नीस हज़ार चली हुई गाड़ी, उन्नीस हज़ार चली हुई.
सिर्फ अ, बघा एकदम फक्त एकोणवीस हजार या ठिकाणी रनिंग या गाडीची झालेली आहे. आणि या जे गाडीचं आहे डिजिटल मीटर असतं, डिजिटल असतं सगळं. आणि गाडीचं जो लुक असतो हा पूर्ण एकदम फॉर्च्युनरसारखा हातून लुक असतो. म्हणजे फॉर्च्युनरचं नाव म्हणजे काय, अ, बऱ्याचदा आपण फॉर्च्युनर आपण अ, आपल्याला कळत नाही का म्हणजे लुक काय असतो, पण ज्यावेळेस या अ, स- सर्वसामान्य माणूस या गाडीमध्ये बसेल तर एकदम खतरनाक लुक कसा जो म- लोक या ठिकाणी आपल्याला या गाडीचा बघायला मिळतो. या ठिकाणची जी अ, गाडी आपण अ, जी बघता आहेत ही इंट्रा या ठिकाणी एम एच अठ्ठावीसमध्ये बुलढाणा पासिंगमध्ये आहे आणि ही गाडी आपण प्रत्यक्ष येऊन या ठिकाणी अ, आपल्याला कंडिशननुसार या ठिकाणी ही गाडी येऊन बघा, त्यानुसारच या ठिकाणी गाडीचा सौदा करा. अ, तर मित्रांनो, या ठिकाणी वेळ झालेली आहे या व्हिडिओचा शेवट एंड करण्याची. अ, मित्रांनो, अशाच प्रकारच्या अ, वे- न- वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन अपडेट्ससाठी अ, वे- चांगल्या चांगल्या गाड्यांच्या स्टॉकसाठी मला कमेंट करा. कोणत्या गाडीची आपल्याला आवश्यकता असेल, अपडेट कोणती जाणून घ्यायची असेल तर मला कमेंट करा. नक्कीच मी तुमच्यापर्यंत त्या गाडीचा व्हिडिओ आणि आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. अ, तर अ, स सेठ, ये अ, आप- हमारे यूट्यूब यूट्यूब चॅनलला आम्हाला वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अ, सर मित्रांनो, अ, परत परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.